अवघ्या पंचवीसव्या वर पंचवीसाव्या वर्षी सचिनच्या वारसाचं क्रिकेट करिअर संपलं. आयपीएल लिलावात कमी किंमत ठेवूनही तो झाला अन्सोल्ड. तर कोण आहे हा खेळाडू हे आपण पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल दोन हजार पंचवीस स्पर्धेपूर्वी मेगा लिलाव सुरू आहे. या मेगा लिलावात अनेक दिग्गज खेळाडूच्या नशिबाचा फैसला होणार होता, कारण आयपीएलमध्ये दोनशे चार स्लॉटसाठी खेळाडूवर बोली लावली जात आहे. पाचशे सत्याहत्तर खेळाडूपैकी कोणत्या ना कोणाच्या तरी पदरी निराशा पडणार हे माहीत होतं. पण काही दिग्गज खेळाडूंना फ्रँचायझीने बाहेरचा रस्ता दाखवला आहे. त्यामुळे क्रिकेट करिअर संपलं अशी चर्चा क्रीडा वर्तुळात सुरू झाली आहे. सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला तो दिग्गज खेळाडूकडे फ्रँचायझीने पाठ फिरवल्याचं पाहून. पहिल्या दिवशी David Warner, Jonny Bairstow, Devdutt Padikkal, Piyush Chawla यांना डावललं होतं. दुसऱ्या या यादीत आणखीन भर पडली. या यादीत शार्दुल ठाकूर, अजिंक्य रहाणे, केन विल्यमसन, के एस भरत यांची भर पडली. या यादीत आणखी नाव होतं ते पं पंचवीस वर्षीय पृथ्वी शॉचं. खरं तर लहान वयातच पृथ्वी शॉने नावलौकिक मिळवलं होतं. त्याला सचिन तेंडुलकरचा वारसदार म्हणून क्रीडाप्रेमींनी डोक्यावर घेतलं होतं. पण त्याच्या क्रीडा कारकिर्दीला नजर लागल्यासारखं झालं. वारंवार संधी मिळूनही काही खास करू शकला नाही. त्यामुळे आता देशांतर्गत क्रिकेटमध्ये आपली लिटमस टेस्ट करत आहे. असं असताना आयपीएल लिलावात त्याला धक्का बसला आहे. तर पृथ्वी शॉला एकेकाळी सचिन तेंडुलकरचा वारसदार म्हणत होते, परंतु त्याच्यावर दीड कोटी त्याची बेस प्राईस होती, परंतु त्याच्यावर बोली लावण्यात आली नाही. तर पृथ्वी शॉ हा अनसोल्ड राहिला. आता अशा अशी आशा व्यक्त येत आहे की पृथ्वी शॉचं थोडक्यात करिअर संपलं आहे. मुंबई मुंबई क्रिकेटनेही त्याला आपल्या टीममधून बरबाद केलेलं आहे, बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे आणि आता आयपीएलमध्येही त्याला कोणत्याच संघाने घेतलेलं आहे. तर एकेकाळी सचिन सचिनची तुलना स सचिनसोबत त्याची तुलना केली जात होती, परंतु त्याला आता कोणत्या टीममध्ये स्थान भेटलेलं नाही. तर त्याच्या करिअरला पूर्ण विराम लागलेला आहे का? आपणास काय वाटतं हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.